Hello, hi, good morning. Me Poonam and welcome back to my channel. कशा सगळे मस्त म्हणजे मी पण मस्त मजेमध्ये आहे आणि सकाळची छान अशी सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला दिसत असेल, एक मिनिट, इथं बघा विहान काय करतोय. <laughs> मेकअपचा पाऊच घेऊन बसलेला आहे माझा तो. आणि आता लिपस्टिक लावून घेतोय. म्हणजे जे जे आम्ही करू ते ते त्यांना हवंच असतं, सेम कॉपी करतात. बा दादा कसा करतो रे, दादा कसा रडतो जरा दाखव. आता आता कसं करतो दादा? हां, आता जोपर्यंत हा पाऊस पूर्ण तो विस्कटणार नाही तोपर्यंत तो गप्प बसणार नाही. निर्विघ्न इकडे बा, हसायला लागला निर्विघ्न. आणि ह्यांना कसलं सकाळ सकाळी टेन्शन आलं माहित नाही, डोक्याला हात लावून बसलेले आहे. कसलं टेन्शन आलं तुम्हाला?
तुझा ब्लॉग कधी होणार आहे?
चला तर मग आता बघू पुढे कसं काय काय होतंय. इथे बघा आता दोघांची फक्त मस्ती बघायची, एवढी मस्ती चालू आहे ना दोघांची.
दादाला पण लिपस्टिक लाव, दादाला पण लाव.
विहानकडे बघा हा कसा लावून घेतोय.
फुगीस का नाही काय? हा फुगीस तू? हा दंग दंग.
दादाला लावून घे.
आणि हे दोघं आम्हाला काहीच करायला देत नाही सकाळी उठली की, म्हणून मग हे आमच्यासाठी छान असे पोहे करून देत आहेत आणि टेस्टला पण हे खूप छान करतात. म्हणून म्हटलं चला तुम्हीच करा.
चला, रेडी झालेले आहेत पोहे, खाऊन घ्या.
चला चला, थांबा यांना आवडतं.
रेडी झालेले आहेत पोहे.
ठीक आहे. नाश्ता करा. हा? खालती खा.
काय दादाला सांग ना.
आता नाश्ता वगैरे झाल्यावर थोडं झाडू वगैरे मारलं आणि त्यानंतर मी पटकन फरशी पुसायला घेतलं. निर्विघ्न काही थोडा वेळ शांत बसतो तो. मग ह्यांना म्हटलं की थोडं विहानला ना बाहेर घेऊन जा, तोपर्यंत मी माझी कामं फरशी वगैरे पुसून घेते, नाहीतर विहान बिलकुल शांत बसायला बघत नाही. त्यानंतर मग इथं रात्री ना डोक्याला तेल लावायचं विसरली होती, त्यामुळे आंघोळीच्या अगोदर थोडं एक तास अगोदर मी त्याला डोक्याला छान तेल लावून घेतलं. आणि जेव्हापासून नाही तेव्हापासून मग मी जवळजवळ खूपच असं जास्त तेल वगैरे लावते.
दोघंही झोपलेले आहेत आणि आता करायचं आहे स्वयंपाक. बाकीचे तर सगळे कपडे वगैरे सगळी बाकीचे कामं आवरलेले आहेत. इथं मी अंडी पण उकडून ठेवलेले आहेत, कारण मग कित्येक दिवस झाले असं andabiryani बनवलेली नव्हती. चला तर म्हटलं आज भाजी भाकरी सगळं करत बसण्यापेक्षा म्हटलं थोडंसं अंडा बिर्याणीच करते, कारण सगळं करत बसायला खूप वेळही जाईल आणि एकतर म्हणजे छान होते त्याची. तर म्हटलं त्यानंतर हा इथं डब्बा सगळा घासून ठेवलेला आहे. सो तो आता थोडंसं त्याच्यामध्ये सगळा मसाला वगैरे भरून ठेवते.
तर तांदूळ इकडं हे करायचं आहे, दोघांचं पाणी वगैरे सगळं गरम करून ठेवलेलं आहे. उठायच्या अगोदर आम्हाला पटकन स्वयंपाक आवरून घ्यायचा आहे, नाही तर मग काहीही दोघं करायला देत नाही. छोट्या छोट्या गोष्टीवरून पण खूप त्यांची अशी हे चालू असते. त्या अगोदर म्हटलं पटकन आम्ही दोघी मिळून आता जेवण बनवून घेतो. अगोदर ह्याच्या डब्यामध्ये ना मसाला भरून ठेवायचा, तो अगोदर भरून ठेवते. आणि बरंच बघू आता कसं काय काय दिवस जातो. दोघांच्या ह्याच्यामध्ये तर एकतर कामं काही सुचत नाही, कामं कमी आणि खूप अशी त्यांची दंगा मस्ती चाललेली असते. सो बघू आता काय काय करायचं, सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. सो स्टे ट्यून. सो इथं हा मी घरचे तांदूळ घेतलेले आहेत. आता बिर्याणीचे तांदूळ घेत नाही आहे मी, कारण नाही आहेत आणि दुकानाला कधी जात बसायचं आता. आणि हे घरचे आहेत त्याचा पण खूप छान होतं. आणि हे तांदूळमध्ये हळद वगैरे पकडून आहे, मग मी हे लवंग वगैरे घालून ठेवते त्याच्यामध्ये.
आणि जवळजवळ पूजा आल्यापासून असं वेगळं काही जेवण बनवण्यातच आलं नव्हतं, कारण रोज रोज सेम तेच आपलं नॉर्मल भाजी भाकरी हेच बनवणं होतं. तर नॉर्मली मी एकटे असताना कधी विहान झोपला की किंवा मग कधी वेळ असेल तर बनवणं होत होतं. आता दोघांच्या ह्याच्यामध्ये कसं दोघांची खूप म्हणजे खूप मस्ती वाढलेली आहे, त्यामुळे काही आम्हाला वेगळं असं करताच येत नव्हतं. आणि 2 दिवस मी ब्लॉगही ट्राय केलं नाही काही शूट करायचं, पण झालंच नाही. त्यामुळे म्हटलं आज नॉर्मली सकाळी ह्यांचा टिफिनही नाही होता, म्हणून म्हटलं चला आज दुपारी हे येणार होते आणि टिफिन जर असेल तर मग मी शक्यतो असं नॉनव्हेजचं काही देत नाही टिफिनमध्ये. सो दुपारी हे येणार होते जेवायला, म्हणून मग म्हटलं चला आज अंडा बिर्याणीच करते, म्हणजे सगळ्यांसाठी होईल. आणि दुपारी मग परत ते नाही काय भाजी भाकरी करायला मला खूप कंटाळा येतो, कारण आपलं रोजचं नेहमीचं जी सवय असते ना सकाळी करायला तेच बरं वाटते. आणि इथं ना घरचे तांदूळ असल्यामुळे मग मी सेम जिरा राईससारखं इथं भात शिजवून घेत आहे. आणि जोपर्यंत हा भात शिजतोय तोपर्यंत पूजा बोलली की मी इकडं कांदा वगैरे कट करून देते, म्हणजे कसं जेवण पटकन आपलं आवरेल आणि बाकीची थोडीशी कामं करता येतात म्हणून. त्यानंतर मग मी हा कांदा ना फ्राय करायला घेतला. खूप कांदा जर भरपूर टाकला ना की मग ती बिर्याणी खूप छान लागते. आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या आपल्या आपल्या पद्धतीने बनवत असतात. मी थोडंसं सोप्या पद्धतीने इथं बनवायला घेतलेलं आहे. आणि जेव्हा कधी मी हे तेल घालायसाठी ते तेव्हा नेमकं त्या तेलाच्या ह्याच्यामध्ये तेल संपलेलंच असतं, त्यामुळे मग मला केटलमधलं काढून घ्यावं लागलं. सो त्यानंतर इथं मग कांदा मी फ्राय करण्यासाठी घेतलेला आहे. आणि दोघांच्या एवढा म्हणजे हे होतं ना की आम्ही असं वेगळं काय आम्हाला बनवताच येत नव्हतं, म्हणून म्हटलं चला आज तरी ट्राय करू. आणि आता गरमी खूप असल्यामुळे म्हटलं चिकन बिर्याणी नको, म्हटलं नॉर्मली andabiryani वगैरे करू म्हटलं. आणि त्यामध्येच मग माझी जी दुसरी कामं चालूच होती, जोपर्यंत म्हटलं कांदा फ्राय होतोय तोपर्यंत मग बाहेर थोडंसं आवरायचं होतं ते वगैरे आवरत होती पूजा इकडं, तोपर्यंत बाकीचं हे सगळं आवरून घेत होती. कसं होतं ती जेव्हा झोपतात ना तेव्हा खूप आम्हाला धावपळ करून मग कामं करावं लागतं ना, उठली ना खूप मग खूप बघावं लागतं त्यांना. आणि इथं बघा तांबूस असं छान मी कांदा फ्राय करून घेतलेला आहे. आता काय करते मी त्याच तेलामध्ये ना थोडंसं हळद आणि थोडंसं नॉर्मली तिखट टाकलं
आणि अंडे टाकून छान तळून घ्यायचं आता. आणि
कसं होतं ना, रात्री विहानला काय झालेलं मला माहीत नाही, खूप म्हणजे खूप मस्ती करत होता तो. ॲक्च्युली बेडवरून वरती सगळ्या उड्या टाकत होता. मला वाटतं तो दोघांना सगळ्यांना बघून त्याची एवढी मस्ती चाललेली होती, नाहीतर एकटा असेल ना तर तो एवढा मस्ती करायला बघत नाही. तरी मध्ये मध्ये थोडं शांत असतो आणि त्यांना बघून तो आणखी थोडा करायला लागला. म्हणजे अक्षरशः यांनी ना त्याला विहानला 2 चपाटे दिले तरी पण तो शांत बसायला तयार नव्हता, एवढी मस्ती करत होता. आणि झोपायचं तर बिलकुल नावही घेत नव्हता. आणि दोघं एकत्र असेल ना तर बिलकुल झोपायला बघत नाहीत, मग त्यांना थोडंसं भरपूर असं हे करून झोपावं लागतं. आणि खूप दिवसांना भेटले त्यामुळे त्यांची मस्ती चालूच असते. मग आम्हीही त्यांना जास्त ओरडत नाही, जेवढी करतात तेवढी मस्ती करू देत बोलतो. आता त्याच तेलामध्ये मी कांदा टोमॅटो वगैरे छान इथं भाजून घेत आहे. आणि थोडंसं भाजलं मग हळद, तिखट, मीठ आणि बाकीचे सगळे मसाले, बिर्याणी मसाला वगैरे सगळं मी इथं तिखट वगैरे टाकून घेत आहे. इथं अंडी वगैरे मी कट करून घेतली, एक अंड्याचे 2 भाग करून घेतले आणि छान मग ते तेलाला तेल सुटलं ना मसाल्याला की त्यामध्ये अंडी वगैरे टाकलेले आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं. वरतून तळलेला कांदा, कोथिंबीर वगैरे टाकलेले आहे, थोडंसं गरम मसाला वगैरे टाकलं की छान एकदम टेस्ट लागते. सो त्यानंतर मग हे छान मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करून झाल्यानंतर मी इथं थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, कारण मग ते परत वाफेवर शिजवावे लागते आणि मग त्याच्यासाठी म्हटलं की चला खालतू लागू नये म्हणून मग मी थोडंसं पाणी पण ॲड केलेलं आहे आणि एक 2-3 मिनटं मी तसंच झाकण ठेवून शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे साईडला भात पण शिजला होता, तो थोडासा सुट्टा सुट्टा करून घेतला आणि गॅसवरनं चपातीचा तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. आता कढईमध्ये तर तेवढा सगळा भात बसला नसता, त्यामुळे मी एक मोठ्या पातेल्यामध्ये ते सगळं ट्रान्सफर करून घेतलं जे काही अंडी वगैरे होती ती, आणि त्यावर थोडासा तळलेला कांदा, कोथिंबीर वगैरे टाकली, थोडासा मसाला टाकला आणि जो काही मी भात शिजवला होता तो त्याच्यावर सगळा थर देऊन घेतला. खरं तर ही बिर्याणी ना लास्ट टाईम जेव्हा मी गावी गेली होती ना तेव्हा आईनं केली होती आणि ती टेस्ट खूपच छान होती. त्यामुळे मग मी इकडं पुण्याला आल्यावर एकदा दोनदा ट्राय केली होती आणि घरी सगळ्यांना आवडली होती. आणि मग ऑप्शन आहे, जेव्हा आपल्याला सगळं जेवण करायचा खूप कंटाळा येतो ना तेव्हा हे पटकन होऊन जातं. एवढंही काही म्हणजे मसाला वगैरे करत बसायची जरूरत पडत नाही, त्यामुळे आपलं पटकन होऊन जातं. आणि बाकीचं हे जेवण करायची मला नाही वाटत हे बनवल्यावर काही गरज पडते म्हणून. त्यानंतर मग इथून थोडंसं वरती ना मी तूप वगैरे टाकलं आणि परत मग फ्राय केलेला कांदा, कोथिंबीर, थोडासा गरम मसाला वगैरे टाकून मग दम द्यायला गॅसवर ठेवून दिलं.
नको ते, नको आम्हाला नको ते, छी आहे. ट्रॅक्टर आहे का त्याच्यात? ट्रॅक्टर नाही, गाडी नाही, एरोप्लेन नाही, काहीच नाही त्याच्यात.
सगळ्यात अगोदर निर्विघ्न उठला होता, मग त्याच्या आवाजने विहान पण उठला आणि दोघं उठल्यानंतर ना जे काही निर्विघ्न घेईन ना ते सगळं विहानला हवं असतं आणि विहान जे काही घेईल ते निर्विघ्न कधी त्याच्याकडून काढून घ्यायला येत नाही. पण अशी दोघांची मस्ती ही चालूच असते. आता हेही आले होते तर म्हटलं चला जेवण वगैरे करून घेतो.
ए घे तुला इकडे, ह्याच्यावर चढू नको, पडतोस हा.
निर्विघ्न बसा बाळा, तिथेच बसा. गुड बॉय. पळायचं नाही, पळायचं नाही, तिथं काहीच नाहीये. निर्विघ्न बघायला लागलास? दादा बघ कसं बघतोय. आले हे असे तुला खेळायचं असलं ना, हा पळशील. सो जेवण वगैरे करून आम्ही बाहेर आलो आणि विहान बघा कसा पाळणा खेळतोय. त्याला इथं खूप मजा येते, नाही तर घरी तो काही शांत बसायला देत नाही, म्हणून आम्ही आलो होतो. निर्विघ्न तिकडच्या पाण्यावर बसलाय, हा इकडच्या पाण्यावर बसलाय. आणि तर असा होता आजचा आमचा दिवस. तर हा आता ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.